मागील तीन दशकांपासून भाजपचा पारंपरिक मतदारसंघ समजला जाणारा कसबा पेठ विधानसभा मतदारसंघ दोन हजार तेवीसमधल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या ताब्यात गेला. गेली अनेक वर्ष गिरीश बापट यांनी हा मतदारसंघ ताब्यात ठेवला. ते खासदार झाल्यावर भाजपच्या मुक्ता टिळक या येथून आमदार झाल्या. मात्र कर्करोगाने त्यांचं निधन झालं आणि मार्च दोन हजार तेवीसमध्ये या मतदारसंघात पोटनिवडणूक लागली. भाजपने हेमंत रासने यांना उमेदवारी दिली, तर काँग्रेसकडून इथले नगरसेवक रवींद्र धंगेकर मैदानात होते. निवडणुकीचा निकाल अनपेक्षित लागला. भाजपवर तब्बल तीस वर्ष प्रेम करणारा कसब्यातला मतदार ब्राह्मण समाजाच्या उमेदवाराला तिकीट न दिल्यामुळे नाराज झाला. त्यांनी काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांना निवडून दिलं. मात्र धंगेकरांची विधानसभेच्या पोटनिवडणुकीतील ही जादू लोकसभेच्या निवडणुकीत चालल्याचं दिसलं नाही. वर्षभरानंतर कसब्यातील मतदार पुन्हा भाजपकडे वळला. लोकसभा निवडणुकीत भाजपचे मुरलीधर मोहोळ यांनी धंगेकरांवर मोठी आघाडी घेतली. अंतिम निकालानुसार मोहोळ यांना कसब्यातून सत्याऐंशी हजार पाचशे पासष्ट मते मिळाली, तर धंगेकर यांना त्र्याहत्तर हजार ब्याऐंशी मते मिळाली. धंगेकर आमदार असलेल्या कसब्यातून मुरलीधर मोहोळ यांना चौदा हजार चारशे त्र्याऐंशी मतांची आघाडी मिळाली. खरं तर कसबा पेठ विधानसभा मतदारसंघ मागील तीन दशकांपासून भाजपचा पारंपरिक मतदारसंघ समजला जात होता. मात्र पोटनिवडणुकीत तो काँग्रेसकडे गेल्याने झालेला पराभव भाजपच्या जिव्हारी लागला. त्यामुळेच येणाऱ्या विधानसभेसाठी भाजप संघ स्वयंसेवकांकडून इथे जोरदार तयारी सुरू आहे. तर दुसरीकडे हा मतदारसंघ आपल्याकडे कायम राखण्यासाठी काँग्रेसचेही प्रयत्न सुरू आहेत. जुन्या पुणे शहरातला महत्त्वाचा भाग कसबा पेठ विधानसभा मतदारसंघात येतो. पुणे शहरातील कसबा पेठ, शनिवार पेठ, नारायण पेठ, सदाशिव पेठ, बुधवार पेठ, रास्ता पेठ, भवानी पेठ या भागांचा या मतदारसंघात समावेश होतो. कसबा विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी भाजपच्या दिवंगत नेत्या मुक्ता टिळक यांचा मुलगा कुणाल टिळक इच्छुक आहे. पक्षातील वरिष्ठ नेत्यांकडे त्यांनी निवडणूक लढवण्याबाबतची इच्छा बोलून दाखवली आहे. कसबा पोट निवडणुकीत उमेदवारी न दिल्यामुळे टिळक कुटुंबीय नाराज असल्याची चर्चा होती. पण आता आगामी विधानसभा निवडणुकीत भाजप कसब्यातून कोणाला उमेदवारी देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. दुसरीकडे भाजपकडून धक्कातंत्राचा वापर करत माधुरी मिसाळ यांना रिंगणात उतरवण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. भाजपचे जुने निष्ठावंत कार्यकर्ते आणि संघ परिवाराकडून ही निवडणूक गांभीर्याने घेत तयारी केली जात आहे. शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार यांची साथ लाभल्यामुळे विधानसभा पोटनिवडणुकीतील पराभवाचा वचपा काढण्याचा निर्धार भाजपने केला आहे. महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या धंगेकर यांनाच पुन्हा संधी दिली जाण्याची शक्यता आहे. परंतु काँग्रेस पक्षातील अंतर्गत इच्छुकांची संख्या, गटबाजी यामुळे खिळखिळी झालेली संघटनात्मक बांधणी, लोकसभेत कसब्यातून मिळालेली कमी मते यामुळे विधानसभेची निवडणूक काँग्रेससाठी इतकी सोपी राहिलेली नाही. भाजपकडून पुन्हा कसबा ताब्यात घेण्यासाठी रणनीती आखली जात आहे. दुसरीकडे डॅमेज कंट्रोल करून पोटनिवडणुकीत ताब्यात घेतलेला मतदारसंघ आपल्याकडेच कायम राहावा या दृष्टीने काँग्रेसही कामाला लागली आहे. यावेळी महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षातील इच्छुकांची वाढती संख्या विचारात घेता बंडखोरी होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे काँग्रेस आणि भाजपकडून उमेदवारी घोषित करताना दमछाक होण्याची शक्यता आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत रहा civic mirror.